शितोळे.
धन्यवाद.
जय मल्हार क्रांती संघटना आणि राजेंद्रजी जगदाळे पाटील, जिल्हा परिषद सदस्य.
चला, मान्यवरांना विनंती, आपण स्टेजवरती जाऊन स्थान बनवायचे.
चांगलं आयोजन आपणही शिरूर केसरीचं केलं होतं. असे राजेंद्रजी जगदाळे पाटील उपस्थित झाले. वा.
आज निर्विकर मंडळी तुम्ही सगळे आलात. कोणी आज येते, उद्या येते, परवा येते, पण माझा मित्र कैलासवासी राजेंद्रजी शेळके कधी कोराळे सर कुस्तीला चुकला नाही आपल्या. राजेंद्र शेळके पहिल्यापासून शेवटपर्यंत कुस्तीला असायचा, म्हणून मी निर्वीला कधी विसरू शकत नाही. ही निर्वीची मंडळी अतिशय प्रामाणिकपणाने राजा भाऊंच्या पाठीमागे असायची. आज माझा मित्र जरी नसला तर त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपणा सर्वांचं स्वागत. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं एक प्रसिद्ध उद्योगपती आणि खंडाळे गावचे सरपंच सन्माननीय सोपानरावजी नरोळे या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झाला. आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत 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 स्वागत. त्याचबरोबर निमोणे गावचे नामवंत मल्ल बाबाजी हिंगे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत.
आद्य क्रांती राजे उमाजी नाईक, एक लाल मातीत लढणारा पैलवान आणि ब्रिटिश सत्तेविरुद्ध आद्य क्रांतीचे जनक म्हणूनही त्यांना संबोधलं जातं. आपल्या देशासाठी आपल्या प्राणाचं बळी देणारे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक आणि जय मल्हार क्रांती संघटना ही दौलत नाना शितोळे अखंड महाराष्ट्रावर संघटन निर्माण करून, कारण छत्रपती शिवाजीराजांना रामोशी बेडग समाजाला नाईक ही पदवी दिली, नाईक. आणि गडकोटांचं रक्षण करण्यासाठी छातीचा कोट करून हा समाज उभा राहिला.
पवार सर,
अशा समाजाचं तरुण तडफदार नेतृत्व करणारे दौलत नाना शितोळे दरवर्षी या स्पर्धेला उपस्थित असतात. पैलवानांचा आधारस्तंभ म्हणून अनेक मंडळी पैलवानांना पाठबळ देण्यासाठी सर्व पक्षीय मंडळी, सर्व संघटनेचे नेते, एवढा मोठा सोहळा, धन्य धन्य ती मांडवगण फराटा नगरी.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शिरूर तालुका अध्यक्ष रवी बापू काळे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं या मनापासून सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्याचबरोबर लहुजी साळवे वस्ताद ब्रिटिश सत्तेविरुद्ध मर्द पैलवानांची तालीम निर्माण करणारे लहुजी साळवे वस्ताद. महाराष्ट्राला इतिहास आहे थोर सुपुत्रांचा. ब्रिटिश सत्ते लहुजी साळवे वस्ताद पुण्यात.
धन्यवाद. MH 12 HL 3553 ही गाडीमध्ये रस्त्यामध्ये लागलेली आहे. आपणास विनंती आहे की आपण या ठिकाणी आपली जी गाडी रस्त्यामध्ये लागलेली आहे ती बाजूला घ्यायची. आपल्या गाडीमुळे ट्रॅफिक जाम झालेली आहे. नाव लिहिले. त्या ठिकाणी आपली गाडी जी आहे 3553 ही गाडी थोडी बाजूला घ्यायची आहे. ज्यांची कोणाची असेल त्या मान्यवरांना विनंती आहे की आपली गाडी थोडी बाजूला घ्या.
उमाजी नायकाचा जन्म 1791 चा, 7 सप्टेंबर 1791.
दीपक दादा, दीपक दादा.
1832 साली 3 फेब्रुवारी 1832 साली आपल्या देशासाठी फासावरती लटकले. असे
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांनी गेल्या वर्षी आंबळे या ठिकाणी कुस्ती स्पर्धेचं भव्य आयोजन केलं ते आशिषजी देशमुख आणि पुणे पोलीस आणि एक नामवंत मल्ल पुणे जिल्ह्याचे कुस्तीगीर संघटनेचे सदस्य सन्माननीय अविनाशजी सकपाळ आणि आशिष देशमुख आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपल्या या ठिकाणी मनापासून मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
74 किलो तयार रोहन पवार शिरूर, रेड कास्ट्यूम नवनाथ बनशी चोरे डोंगरगड, ब्लू कास्ट्यूम तयार. 74 किलो फायनल तयार. हे 68 किलोची फायनल वडगाव विरुद्ध इनामगाव. पैलवान म्हणजे गावाचं वैभव, कायम स्वरूपी मानानं मिरवायचा काळ, एक शौर्याचा एक धैर्याचा काळ. पैलवान कधी माजी होत नाही, माजी पैलवान म्हटलं जात नाही, कायमस्वरूपी पैलवानकीचा. आणि म्हणून 4 फेब्रुवारी 1670 सिंहगडाचा रणसंग्राम आपल्याला आठवत असेल. तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर 80 वर्षाचे शेलार मामा उदय भानाला आव्हान दिलं, अरे हिंमत असेल तर माझ्यात लढ. 80 वर्षाच्या शेलार मामानं मुहूर्तोड जबाब दिला आणि उदय भानाशी टक्कर दिली. म्हणून पैलवान कधी माजी होत नाही. म्हणून क्रांतिकारी पैलवान निर्माण करणारी तालीम पुण्यामध्ये निर्माण झाली लहुजी साळवे वस्तादांच्या रूपानं. ही पैलवानकीची कुस्तीची परंपरा आहे आणि म्हणून समाजाचं प्रबळ नेतृत्व करणारे
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं निलेश बापू सोनवणे मेजर निर्वी सरपंच, त्याचबरोबर या ठिकाणी विलासराव सोनवणे शेरोने चेअरमन निर्वी सोसायटी, चंद्रकांतजी सोनवणे युवा नेते, योगेशदादा सोनवणे चेअरमन गणेश दूध संघ, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मनापासून आपलं सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
वा, कारण राखावी बहुतांच्या अंतरे भाग्य येते तदनंतरी मान पान सन्मान ही आपली संस्कृती. आपण आपल्या माणसाचा आदर करा. गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी यांचा सन्मान राखा, त्यांचा आदर करा.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं नामवंत पैलवान श्री रमेश जनार्दन फराटे पाटील यांच्यातर्फे 5000 रुपये या कुस्तीला देण्यात येणार आहे. ते कुस्तीला 5000 रुपयाचे बक्षीस दोन्ही पैलवानांना विभागून दिले जाईल. ते गोरख रमेशराव फराटे पाटील, किरण रमेशराव फराटे पाटील यांच्या हस्ते देण्यात येईल. या ठिकाणी या शिरूर केसरीच्या गदा या ठिकाणी आलेल्या आहेत, जे आपण सन्माननीय कैलासवासी विठ्ठलराव दगडू बांदल यांच्या स्मरणार्थ पैलवान मंगलदास बांदल यांच्या वतीने गदा दिली जाते आणि महिलांची गदा चांगदेवबाबा होलगुंडे यांच्या स्मरणार्थ रेखाताई मंगलदास बांदल यांच्या वतीने दिली जाते. या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी पुणे जिल्ह्याचा बुलंद आवाज, महाराष्ट्रातील पैलवानांचा बुलंद आवाज पैलवान मंगलदास अप्पा बांदल, त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे नॅशनल चॅम्पियन आणि युवा नेते माऊली आबा कटके आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. येऊ द्या. ओ, रस्ता, रस्ता, रस्ता. ए, ए, विकी. या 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 कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पुणे जिल्ह्याचे जिल्हा परिषद अध्यक्ष सन्माननीय प्रदीपदादा कंद, प्रदीप दादा कंद या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. आदरणीय प्रदीप दादा कंद त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य रेखाताई बांडल आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आबासाहेब सोनवणे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत स्वागत स्वागत.
शांतता राखा जरा, शांतता.
ए त्या पंचाच्या पुढे येऊ नका.
गणेश तुरे, सागर गोपे, राहुल कोरपे, काका थोरात, सागर थोरात, राहुल मासा, सुहास बरांगे, संतोष कोरपे, लक्ष्मण कोरपे, दादा होलगुंडे. हो हो, थोडक्यात.
ये बाळा इकडे चल.
हो, इनामगावचा पैलवान अतिक लंबकाने प्रथम.
ए बाळा चल इथे, इथे या ठिकाणी. ए बाळा थांब जरा 2 मिनिटं, सगळ्यांनी शांतता बाळगा. या ठिकाणी एकच मिनिट फक्त थांबा, एकच मिनिट फक्त थांबा, एकच मिनिट थांबा. कुणीही जागा धरून बसू नका, कारण मी सगळ्यांना उठवणार म्हणजे उठवणार. सगळे सन्माननीय स्टेजवरतीच जाणार आहे, पण तुमच्या हस्ते गावकऱ्यांना या गदा द्यायच्या, कारण या गदा जे आपण आणलेल्या आहेत, बुलेट आणले आहेत, ते त्यांना सुपूर्द करायचे आणि मग अजून काही कुस्ती आहे, त्याच्यामुळं तुमच्या सर्वांच्या हस्ते गावकऱ्यांना त्या गदा देऊन टाकायच्या. पहिले बक्षीस वितरण करतो आणि त्याच्यानंतर तो कार्यक्रम करू आपण. या ठिकाणी 68 किलो वजन गटामध्ये कैलासवासी मल्हारराव तुकाराम फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ शहाजी काका मल्हारराव फराटे पाटील, पंडितराव मल्हारराव फराटे पाटील यांच्याकडून 9000 रुपयांचं बक्षीस ठिकाणी आलेलं आहे. त्याचबरोबर उपविजेत्यासाठी कैलासवासी शामराव गणपतराव फराटे पाटील यांच्या स्मरणार्थ अशोकराव शामराव फराटे पाटील, राजेंद्र शामराव फराटे पाटील यांच्याकडून 8000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मान्यवरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यासाठी या ठिकाणी यायचंय. त्याचबरोबर
74 तयार.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय रवी बापू काळे, त्याचबरोबर लक्ष्मण बापू फराटे, एकनाथराव शेलार, सिद्धेश्वरजी नांद्रे, फतेसिंगजी वाबळे आणि विजयराव घोष या मान्यवरांना मी विनंती करतो की बक्षीस वितरणासाठी आपण या ठिकाणी यायचंय.
त्याचबरोबर समीक्षा सरपंच समीक्षाताई अक्षयराव फराडे पाटील, त्याचबरोबर अभिजित अशोकराव फराडे पाटील, ज्ञानेश्वर शहाजी फराडे पाटील आणि विजय शहाजीराव फराडे पाटील, प्रतापराव पंडितराव फराडे पाटील, पंडित मल्हारराव फराडे पाटील, आपणा सर्वांना विनंती करतो की आपण बक्षीस वितरणासाठी यायचं आहे. सरपंचांना विनंती आपण या ठिकाणी यायचं. या कुस्तीचं बक्षीस वितरण आपणा सर्वांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. विजेता मल्ल या ठिकाणी या 68 किलो विजेता मल्ल अतिक लांबकाणे, त्याचबरोबर दुसरा विजेती मल्ल उपविजेता अर्जुनजी लकडे या दोन्ही मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यात येत आहे. चला, पोपटराव मोकाशी यांच्या वतीने 200 रुपये लांबकाणे पहिल्यांदा. कोणाचे प्रथम क्रमांक यांच्यासाठी प्रफुल्ल गाडगेकडून सरपंच इनाम.